तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला श्यामचं आजचं वय जर काढायचं असेल किंवा कोणाचंही आपल्याला स्वतःला एखाद्या वेळेस आपण फॉर्म वगैरे भरताना स्पर्धा परीक्षेचे हे ते आपल्याला आजचं वय काढावं लागते. त्यावेळेस आपल्याला त्या आपलं जन्मतारीख माहिती असायला पाहिजे आणि जी आजची तारीख आहे ती त्या तारखेतून आपली जन्मतारीख वजा करायची. आता जन्मतारीख दिलेली आहे श्यामची 9/8/1988. सर्वप्रथम आपण काय करायचं आहे, वर्ष लिहायचा, महिना आणि नंतर दिवस. आता वर्ष काय 1988 आणि महिना आहे 8, आठवा आणि तारीख आहे 9. ओके. आता याच्यातून आपल्याला 23मधून 9 काढायचे आहेत. आता हे 13तून 9 गेले 4, 1 राहिला 14, म्हणजे 14 दिवस झाले. आता एक महिन्यामधून 8 महिने जात नाही म्हणून एक वर्ष इकडे घ्यायचे. एका वर्षामध्ये किती महिने असतात? 12. 12 आणि 1 किती झाले? 13. 13 महिने झाले. 13 महिन्यातून 8 गेले किती राहिले? 5. आणि एक वर्ष आपण इकडे घेतलेलं आहे म्हणजे इथं किती राहिलेले आहे? 2025. कारण एक वर्ष आपण इकडे घेतलेलं म्हणजे 12 महिने. आता 25मधून 88, आता 15तून 8 गेले किती राहिले? 7. आता एक इकडे घेतला, इथं राहिला 1, म्हणजे इकडून एक घेतला इथं 10, 10तून 1 इकडं 11, 11तून 8 गेले 3, एक इकडे घेतला इथं राहिले 9, 9मधून 9 गेले 0, एक इकडे घेतलेला आहे म्हणून एकातून एक गेले 0. म्हणजे श्यामचं आजचं वय काय असणार आहे? 37 वर्ष 5 महिने 14 दिवस. असेच नवनवीन व्हिडिओ आपण या चॅनलवर टाकणार आहोत. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.